सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
देऊळघाट येथील ग्रामपंचायत कार्यालयात मोहरम सणानिमित्त शांतता बैठकीचे आयोजन बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले. या बैठकीत गावात शांतता आणि सुव्यवस्था कायम राखण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच मोहरम सणानिमित्त निघणारी मिरवणूक शांततेत आणि नियमानुसार पार पाडावी असे मार्गदर्शन बुलढाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी केले. एक पेड माँ के नाम उपक्रमासह देऊळघाटमध्ये अनोख्या पद्धतीने साजरा. शाळा प्रवेशोत्सव सेल्फी पॉईंट ठरला आकर्षणाचा केंद्रबिंदू. ठाणेदार गजानन कांबळे यांनी उपस्थितांना सण साजरा करताना गावातील एकता आणि बंधुभाव जपण्याचे आवाहन केले. मिरवणुकीदरम्यान कोणतीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असेही त्यांनी सांगितले. त्यांनी पोलीस प्रशासनाच्या वतीने गावकऱ्यांना संपूर्ण सहकार्य आणि सुरक्षेची हमी दिली. या बैठकीस पोलीस उपनिरीक्षक वानखडे, गजानन देशमुख, रिजवान खान उर्फ राजू, आसिफ मिर्झा, जमादार सुधीर मगर, गोपनीय अंमलदार राजू आघाव, गजानन जाधव, नारायण गौड, बंडू खरात यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. गावातील अनेक नागरिकांनी या बैठकीत सहभाग घेतला आणि शांतता राखण्यासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. मोहरम सण हा गावात दरवर्षी शांततेत आणि उत्साहात साजरा केला जातो. यंदाही गावकऱ्यांनी आणि पोलीस प्रशासनाने एकत्रितपणे सणाची तयारी सुरू केली आहे. या बैठकीमुळे गावात सण साजरा करताना शांतता आणि सुव्यवस्था कायम राहण्यास मदत होईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.